घ्या.
कोणाला घड्याळावर काही आक्षेप असेल तर या ठिकाणी प्रत्येक गाड्याच्या वेळी प्रत्येक गाडा मालकांना एक प्रतिनिधी घड्याळापाशी पाठवायचा आहे, अशी नम्र विनंती.
हॅलो. अरे काय निमित्ताचा यादगाचा मानाचा गाडा आणि माझी जिल्हा भरता सदाच्याचा खेळतोय.
शंकर मुरागाव कुरुळी. वा वा, धन्यवाद. या ठिकाणी नंदुदादा बागडे यांच्या गाड्यासाठी पाचशे रुपये बक्षीस आहे. आणि या ठिकाणी गणेश मास्टर आणि हिंद केसरी फायनल सम्राट आशिष मोरे आमचे मित्र यांच्यावर या ठिकाणी मानाचा गड अलाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. चेअरमन याची नोंद घ्या.
अलाउन्सर घोड्यांचा निकाल सांगा, या ठिकाणी बक्षीस द्यायचं आहे.
हा, ते ते काय तुमच्या यादीच दिली माग.
चला टोकन नंबर एक आणून द्या वर.
अभिनंदन.
या टोकन नंबर एक.